हार्ट अटॅकमुळे आणि हृदयाशी संबंधित आजारांमुळे भारतात दरवर्षी 30 लाख लोकांचा मृत्यू होतो. गेल्या 5 वर्षात हार्ट अटॅकमुळे मृत्यू पडणाऱ्यांचं प्रमाण हे तब्बल 53% वाढलं आहे. आज तर परिस्थिती अशी आहे की दर 4 मृत्यूंमागे एक मृत्यू, म्हणजे दर 4पैकी एक मृत्यू हा हार्ट अटॅकमुळे होऊ लागलेला आहे. हे सर्व भयानक वास्तव पाहिल्यानंतर हार्ट अटॅक येण्यापूर्वी काही लक्षणं दिसतात का, हा प्रश्न साहजिकच आपल्या प्रत्येकाच्या मनात येतो. होय, आपली बॉडी, आपलं शरीर हार्ट अटॅक येण्यापूर्वी काही लक्षणं दाखवतं. जर ही लक्षणं आपल्याला वेळी समजली आणि जर आपण ताबडतोब डॉक्टरांना अप्रोच केला, आपण जर डॉक्टरांकडे गेलो तर आपला जीव कदाचित वाचू शकतो. जाणून घेऊया की हार्ट अटॅक येण्यापूर्वी आपलं शरीर कोणकोणती लक्षणं दाखवतं. मित्रांनो, हार्ट अटॅक येण्यापूर्वी आपल्या छातीमध्ये, विशेष करून छातीच्या मध्ये किंवा छातीच्या डाव्या बाजूला आणि क्वचित छातीच्या उजव्या बाजूला सुद्धा प्रचंड दाब पडल्यासारखं वाटतं. जणू काही एखादी वजनदार वस्तू, एखाद्या हत्तीसारखा मोठा प्रचंड दाब आपल्या छातीवर पडलेला आहे. श्वास घेण्यास तकलीफ होऊ लागते. एक प्रचंड प्रेशर छातीवरती निर्माण होतं. अनेक जणांना आपलं हृदय पिळवटल्यासारखं, जणू काही आपण स्पंजमधून पाणी बाहेर काढतो, स्पंज दाबल्यासारखं, हृदय पिळवटल्यासारखं त्यांना वेदना होऊ लागतात. मित्रांनो, या ठिकाणी छातीमध्ये सुरू झालेल्या वेदना कधीकधी डाव्या खांद्याकडे सरकतात, कधीकधी डाव्या खांद्याकडून त्या डाव्या हाताकडे आणि डाव्या हाताकडून बोटांपर्यंत सुद्धा पोहोचू शकतात किंवा शरीराच्या वरच्या भागाकडे सुद्धा या वेदना पोहोचतात. छातीकडून मानेकडे, घशाकडे, वरती जबड्याकडे किंवा दातांकडे सुद्धा या वेदना जाऊ शकतात. अगदी काही रेअर केसेसमध्ये छातीपासून ते उजव्या खांद्याकडे या वेदना जाण्याची शक्यता असते. कधीकधी या वेदना छातीतून पाठीमागे आपल्या पाठीतसुद्धा जाताना दिसून येतात. आता अनेकदा असं होतं की अशा प्रकारच्या वेदना इतर आजारांमध्ये, इतर रोगांमध्ये सुद्धा जाणवू शकतात. मात्र जर तुम्हाला असं वाटू लागलं की असा अनुभव तुम्हाला आयुष्यात पहिल्यांदाच येत आहे, हे जे दुखणं आहे, या ज्या वेदना आहेत या अनयुज्युअल आहेत, असा अनुभव तुम्ही यापूर्वी कधीच घेतलेला नाही, हे अनएक्सपेक्टेड आहे, हे नक्की कशामुळे होतंय हे जाणवत नाहीये. कधीकधी आपण प्रमाणापेक्षा जेव्हा जास्त जेवण करतो तेव्हा अपचन होतं, करपट ढेकरं येतात आणि छातीमध्ये जळजळ होऊ लागतं. हे आपण अनेकदा अनुभवलेलं असतं. मात्र जेव्हा हार्ट अटॅक येणार असतो तेव्हाची जी जाणीव असते, तेव्हाची जी फिलिंग असते ती अनएक्सपेक्टेड, अनएक्सप्लेन्ड असते, अनयुज्युअल असते.
बऱ्याचदा रुग्ण प्रचंड घाबरतो, आता आपला जीवच जाणार आहे अशी त्याची भूमिका ठाम असते. जेव्हा आपल्याला असं वाटतं ही निसर्गाने दिलेली आपली एक देणगी आहे की जेव्हा आपल्या जीवावरती बेततं आपल्याला जीव जाण्याची भीती वाटू लागते. मित्रांनो, या वेदना इतक्या प्रचंड असतात की तुम्ही आयुष्यात पहिल्यांदाच त्या भोगत असता. या अटिपिकल असतात, फर्स्ट टाईम असतात आपल्या लाईफमध्ये. पुरुषांपेक्षा महिलांमध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे. मात्र जेव्हा जेव्हा महिलांमध्ये अटॅक येतात तेव्हा ते खूप सिव्हिअर असतात आणि सिव्हिअर अटॅकमुळेच महिलांमध्ये मृत्यूचं प्रमाण हे जास्त आहे. अटॅक कमी येतात मात्र ते खूप घातक असतात आणि म्हणून महिलांनी याकडे विशेष लक्ष द्यावं. हार्ट अटॅक येण्यापूर्वी जर आपल्याला थकवा जाणवत असेल, उगीचच विनाकारण, तुम्हाला डायबिटीस नाही आहे, शुगर वगैरेचा त्रास नाही आहे, तरीसुद्धा जर थकवा जाणवत असेल, डिस्कम्फर्ट तुम्ही होत मला आरामदायक वाटत नाही आहे, काहीतरी बिघडल्यासारखं वाटतंय, तेव्हा लक्षात घ्या आपण ही जी लक्षणं आहेत यांच्याकडे दुर्लक्ष कृपया करू नका. ज्यांची फॅमिली हिस्ट्री आहे कुटुंबामध्येच, आपल्या वडिलांना, आईला, आत्याला, मामा, जर त्यांना जर काही हिस्ट्री असेल तरीही आपण थोडंसं सावध राहायला हवं. आपण जर स्मोकिंग करता, धूम्रपान करता, सिगारेटचं आपल्याला व्यसन आहे, किंवा तुम्ही जर मधुमेहाने त्रस्त असाल, तुम्हाला डायबिटीस आहे किंवा कोलेस्टेरॉल वाढलेलं आहे, पोटाला चरबी आहे, तर अशावेळी या लक्षणांकडे दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. कृपया इग्नोर करू नका, दुर्लक्ष करू नका, ताबडतोब वैद्यकीय सल्ला नक्की घ्या, डॉक्टरांना जाऊन भेटा. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.